नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण खमंग आणि कुरकुरीत अशी चकली बनवणार आहोत भाजणीची. तर त्यासाठी पीठ कसं तयार करायचं, पीठ कसं मळायचं आणि चकल्या कशा पाडायच्या आणि कशा तळायच्या हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारा तांदूळ, डाळ सगळं मी धुवून सुती कपड्यावर छान असं फॅनखाली वाळवून घेतलं आहे. तर इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतला आहे आणि व्यवस्थित छान तो असा खडखडीत वाळवून घ्यायचा आहे. उन्हात न वाळवता तो फॅनखालीच वाळवायचा आहे आपल्याला. आता तो तांदूळ आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे आणि मीडियम गॅसवर तो आपल्याला भाजायचा आहे. तर आता नाही का जरा त्याला ओलसरपणा आहे थोडासा, म्हणजे जसं पा भाजतो ना तसं बघा आपलं जे चमचा असतो ना हलवायचा, त्या चमच्याला ते चिकटतं. याचा अर्थ ना त्याच्यात थोडासा नाही का ओलसरपणा असतो. जसं आपण धुवून त्याला वाळवलेलं आहे ना, तर तो निघून सान जाण्यासाठी आपण त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर भाजत असताना असं छान सारखं त्याला हलवत राहायचं आणि पूर्ण भाजत आलं की त्याचा रंग असा पांढरा, एकदम पांढरा शुभ्र होऊन जातो आणि लगेच ते आपल्याला जाणवतंसुद्धा, दिसतंसुद्धा. तर आपण ते आता भाजून झाल्यावर काढून घेतले. त्यानंतर मी इथे एक वाटी चणा डाळ घेतली आहे, ती वजनाने दीडशे ग्रॅम आहे, तर तुम्ही अडीचशे ग्रॅमसुद्धा घेऊ शकता. तर ती सुद्धा आपण अशी सारखी हलवत हलवत म मस्त खरपूस रंगावर भाजून घ्यायची आहे. भाजणी भाजत असताना खूप जास्त अति लाल करायची नाही आहे आणि अति कच्चीसुद्धा ठेवायची नाही आहे. मध्यम स्वरूपात ती भाजायची आहे आपल्याला. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला जी पण डाळ आपण भाजतो ती काढल्यानंतर कढई पुसून घ्यायची. म्हणजे काय होतं, त्याचे काही बारीक कण राहिले असतील तर ते चिकटून नाही का कढईला जळू नये म्हणून ते आपण पुसत राहायचं आहे. आता इथे अर्धी वाटी मी इथे मूगडाळ आणि उडीद डाळ दोन्ही समप्रमाणात घेतल्या आणि त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये घातल्या आहे. तर त्यासुद्धा मस्त अशा रंगावर भाजून घ्यायच्या, सोनेरी रंगावर. त्यानंतर इथे मी घेतलं आहे अर्धा कप दगडी पोहे, म्हणजे आपण जे कांदा पोहेला पोहे वापरतो ना तो पोहा घेतला आहे आणि तो सुद्धा असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजल्यावर आपण असा हाताने चुरून बघायचा, अजून हा भाजला नाही आहे तर परत एकदा छान त्याला हलवून घ्यायचं. आणि भाजला ना की असं तोडून बघितलं की लगेच त्याचा चुरा होतो, म्हणजे हा छान भाजला आहे असं समजायचं आणि काढून घ्यायचं. त्यानंतर इथे वन फोर्थ कप मी धणे घेतला आहे आणि धणे आपल्याला नाही का दहा वीस टक्के असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वन एट्थ कप आपण जिरं घालणार आहोत. तर जिरं आधीच घालायचं नाही, कारण जिरं लगेच लाल होतं, त्यासाठी ते धणे आधी थोडंसं भाजलं की त्याच्यानंतर जिरं घालायचं आहे आणि दोन्ही एकदम भाजायचं. छान ते फुललं जिरं की मग ते काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथे साबुदाणा घेतला आहे वन फोर्थ कप आणि तोसुद्धा छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा फुलला की तो चा चांगला असा एकदम पांढरा शुभ्र दिसायला लागतो आणि तेव्हाच तो मग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा काळे मिरे घेतले आहे आणि काळे मिरेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजणीच्या साहित्यात जे पदार्थ घालणार आहोत ते कच्चे घालायचे नाही, सर्व काही भाजूनच घालायचं आहे. म्हणजे भाजणी आपली दोन ते तीन महिने चांगली टिकते.
महिनाभर भाजणी तुम्ही अशीच डब्यामध्ये ठेवू शकता आणि महिनाभरानंतर तुम-, तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर त्यानंतरसुद्धा दोन महिने तुम्ही ती भाजणी वापरू शकता. आता हे सर्व भाजलेलं साहित्य आपण सर्व एकत्र करून घ्यायचं छान आणि गिरणीतून बारीक पीठ दळून आणायचं आहे याचं. आता हे पीठ दळून आणण्यासाठी आपल्याला ते एकतर चणा डाळीवर दळून आणायचं किंवा मग ज्वारी बाजरीच्या किंवा तांदळाच्या पिठावर ते दळून आणायचं आहे, म्हणजे गव्हाच्या पिठावर ते दळून आणायचं नाही. दळून आणल्यावर पीठ हे नऊशे ग्रॅम भरलं आहे. तर आपण मेजरिंग, अ, साठी एक वाटी घेतली आहे, तर त्या वाटीने मी इथे पीठ घेणार आहे. तर इथे मी तीन वाट्या पीठ घेणार आहे. तुम्हाला, अ, म्हणजे जेवढ्या चकल्या बनवायच्या आहे तेवढं तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. तर मी इथे तीन वाट्या घेतला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच वाटीने एक वाटी पाणी पातेल्यामध्ये घालणार आहोत ग-, आणि त्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. इथे पाण्याचंही मेजरमेंट लक्षात ठेवा. ज्या वाटीने आपण, अ, पीठ घेतले त्याच वाटीने मी इथं पाणी घातलं आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे इथं गावरान तीळ घेतले आहे पांढरे, ते घातले. त्याच्यानंतर एक छोटा चमचा इथं ओवा घेतला आहे आणि अर्धा छोटा चमचा हिंग घेतला आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये घालायचं आणि एक मोठा चमचा मीठ घालायचं. तर मीठ आपल्या चवीनुसार आपण घालायचं आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण काळी मिरी पूड घातली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला ना छान एक उकळी क-, आणायची आहे. याला एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि मग याला, अ, कोमट करून घ्यायचं आहे. पूर्ण गार करायचं नाही, कोमट करून घ्यायचं हे पाणी. आणि ह्या पाण्याने आपण आता पीठ मळणार आहोत. तर हे मी गॅस बंद केला आहे उकळी आल्यानंतर. तर आता पिठामध्ये आपण काही मसाले घालूया. तर त्यासाठी दीड मोठा चमचा मी इथे लाल तिखट घातली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हळद अगदी अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, कारण काय होतं हळद जास्त घातली ना की मग, अ, चकलीचा रंग खूप जास्त गडद होतो, म्हणून कमी घातली. आणि त्यानंतर एक मोठा चमचा आपण एका जिरे पावडर घातली आहे आणि त्यानंतर एक मोठा चमचा धणे पावडर घातली आहे. तर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे तेल तापवून घेतलं आहे छान कडकडीत आणि त्यातून आपण चार चमचे तेल याच्यामध्ये घातलं आहे. तर तेलसुद्धा अति घालायचं नाही, जास्त तेल जर झालं, अ, चकलीमध्ये तर चकली नाही का मऊ पडते आणि खूप तेल शोषते. आता मसाले आणि तेल घालून झाल्यानंतर ते छान व्यवस्थित आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही याच्यामध्ये, मोहनसाठी खूप कमी तेल वापरायचं आहे, म्हणजे अगदी थोडीशी मूठ वळली गेली पाहिजे एवढंच आपल्याला तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर हे पाणी आता कोमट झालं आहे, तर या कोमट पाण्याने आपण पीठ मळायचं आहे. तर हे असं का केलं तर काय होतं, बऱ्याच वेळेस आपण जेव्हा चकली पाडायला घेतो तेव्हा ओवा आणि तीळ आहे ना, त्याच्यामुळे मध्ये मध्ये चकली तुटते किंवा मग ते साच्यामध्ये अडकून जातं. तर ते शिजवून घेतल्यामुळे काय होतं, ते मऊ होतं आणि मग नाही का चकली मध्ये मध्ये तुटत नाही आणि व्यवस्थित ती त्याचा आकार छान येतो. आता परत एक वाटी पाणी घेतलं आहे आणि ते सुद्धा तेवढं पूर्ण घातलं आहे, म्हणजे दोन वाट्या पाणी आपण इथे वापरलं आहे. आता छान व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर परत मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, पण तेवढं आपल्याला लागणार नाही आहे. त्यातलं थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित पीठ करून घ्यायचं आहे. खूप जास्त कडक किंवा खूप जास्त लूज पीठ करायचं नाही. पीठ खूप घट्ट झालं तर मग तुमच्या चकल्या मध्ये मध्ये त्याचे तुकडे पडतील आणि खूप जास्त सॉफ्ट झालं तर मग त्याला नाही का जो काटेरी भाग येतो ना तो काटेरी भाग येणार नाही त्याला, म्हणजे त्या शेव पाडल्यासारखा त्याला आकार येईल. तर तसा येऊ नये त्यासाठी आपण त्याला नाही का मध्यम आकाराचं पीठ मळायचं आहे. आता दोनच मिनटं हे पीठ ठेवलं होतं आपण. त्यानंतर परत एकदा थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे छान मळून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता याचा एक उंडा तोडून घ्यायचा आहे आपण आणि तो नाही का सोऱ्याच्या मापाचा करून घ्यायचा किंवा आपला साचा जो आहे चकलीचा तर त्या साच्याच्या मापाचा तो करून घ्यायचा. आणि त्यानंतर जो साचा आहे ना आपला तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे हे पहिल्यांदाच करायचं, सारखं सारखं हे करायचं नाही आहे आपल्याला. पहिल्यांदा फर्स्ट टाईम जेव्हा करताना तेव्हा हे करायचं. आता साच्याला व्यवस्थित तेल लावून झालं की त्याला त्याच्यामध्ये ही जाळी बसवून घ्यायची आणि आपण पीठ त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर ती इथे ना मी ह्या प्लेटवर, ही जी मोठी प्लेट आहे ना याच्यावरच चकल्या पाडणार आहे. तर त्यालासुद्धा आधी नका ग्रीसिंग करून घेते, तेल लावून घेते. म्हणजे काय होतं, आपण याच्यावर चकली पाडली ना की ती सहज आपल्याला उचलता येते. आता साच्यामध्ये आपण पीठ घालायचं जेवढं लागेल तेवढं आणि त्याच्यानंतर त्याचं झाकण छान असं व्यवस्थित घट्ट बसवून घ्यायचं आहे आणि छान अशा चकल्या पाडायच्या. आता चकलीचे वेढे किती घ्यायचे तर ते तुमच्या मनावर, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. तुम्ही तीन, चार, पाच म्हणजे मोठी चकली करायची तर पाच ते सहा वेढे घ्यायचे आणि छोटी करायची तर तीन ते चार वेढे घ्यायचे. आणि शेवटचं जे टोक असतं ना, आपण चकली पाडल्यावर जे शेवटचं टोक राहतं ते चकलीला परत ते चिकटून टाकायचं आहे. नाहीतर काय होतं, आपण चकली तेलात घातली ना की मग तिथूनच ती उकलत जाते आणि पूर्ण ती त्याचे तुकडे पडतात, मग छोटे छोटे होऊन जाते, ती तुटून जाते, असे पूर्ण त्याचा आकार येणार नाही. आता चकली बनवायला तुम्ही एकट्याच असाल ना तर काय करायचं, एका साच्यातल्या चकल्या करून घ्यायच्या आणि तेवढ्याच त्या तळून घ्यायच्या. म्हणजे खूप जास्त चकल्या बनवून ठेवायच्या नाही आधीच, नाहीतर काय होतं वरची त्याची लेअर ना कोरडी होते आणि मग तुम्ही तेलात घातल्यावरती तुटण्याची सुद्धा शक्यता असते. त्यासाठी ती जास्त बनवून ठेवायच्या नाही, एक एक साचा एवढ्या चकल्या तुम्ही करून घ्यायच्या आहे. तर मी इथे छान व्यवस्थित नाही का एक एक साच्याच्या चकल्या करून घेतल्या आणि तळायला घेतल्या आहे, कारण मी सुद्धा इथे एकटीच होते.
करायला, त्यासाठी मी थोड्या थोड्या करूनच त्या तळल्या आहे. आता तळतानासुद्धा काय करायचं आहे आपल्याला, तेल अग अगदी छान कडकडीत ताप तापलेलं पाहिजे आपल्याला, खूप जास्त कोमट तेल नको आहे. तर काय करायचं, तेल तापलं की नाही हे बघण्यासाठी आधी त्याच्यात छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. तो तरंगून लगेच वर आला म्हणजे तेल छान तापलं आहे आपलं. आणि तापल्यावर तेल मीडियम गॅस करायचा आणि त्याच्यानंतर चकल्या त्याच्यामध्ये सोडायच्या आहे. आणि वरची बाजू त्याची नाही का एकदा बुडबुडे त्याचे थोडे कमी झाले ना वरच्या बाजूचे की त्याच्यानंतर त्या पलटी करायच्या आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशा तळायच्या आहे. चकली तळण्यासाठी खूप संयमाने ती तळायची आहे. अगदी घाईघाईने तुम्ही तळली तर ती शंभर टक्के मऊ पडणार आणि मग तुम्ही म्हणणार की चकल्या माझ्या चांगल्या झाल्या नाही. तर त्याचं कारण हेच असतं, सर्वात मोठं सर्वात महत्त्वाचं कारण हेच आहे, चकली तळणंच याच्यात खूप महत्त्वाचं आहे. ती तळताना जास्त पेशन्स लागतात त्याच्यामध्ये. आता चकली छान अशी सोनेरी रंगावर, थोड्याशा गडद रंगावर अशी तळून घ्यायची आहे, फक्त जळू द्यायची नाही आणि खूप जास्त मोठा गॅससुद्धा ठेवायचा नाही, नाहीतर काय होणार, वरून वरची बाजू त्याची छान अशी लाल होणार आणि आतमध्ये कच्ची राहणार, तेव्हासुद्धा चकली मऊ पडते. म्हणजे चकली मऊ पडण्याची अनेक कारणं आहे. कधीकधी पीठसुद्धा त्याचं कारण असू शकतं की तुमची भाजणी व्यवस्थित भाजली गेली नसेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी पीठ भिजवताना काहीतरी चुकलं असेल तर तेव्हासुद्धा चकली मऊ पडू शकते. तर तसं होऊ नये म्हणून सर्व टीप लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे काम करा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.